पन्नासव्या वर्षी आपल्या जीवनामध्ये फायनान्शियल फ्रीडम कसं मिळवायचं? जे वयाच्या पंचेचाळीस पन्नास पर्यंत पोहोचलेले लोक आहात आणि तुम्हाला वाटत असेल की आता आपल्यासाठी तर अवघड आहे फायनान्शियल फ्रीडम अचीव्ह करणं, आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं, कारण की मोस्ट ऑफ the professional लोकांना पन्नास वर्ष म्हणजे खूप मोठे वाटतात. असं वाटतात की आता बस दहा वर्ष आपले पुढचे पुढे आहेत आणि त्यानंतर आयुष्य संपलं, असं नाहीये. लक्षात घ्या, तुम्ही जर तुमच्या हेल्थवर किंवा तुमच्या बाकीच्या सर्व गोष्टींवर काम करत असाल प्रॉपरली, तर as per financial thumb rule human life हे माणसाची ऐंशी वर्षाची आहे, राईट? पन्नास नंतर सुद्धा तीस वर्ष आपल्याकडे राहतात आणि पन्नासव्या वर्षी सुद्धा जर सुरुवात केली तर फायनान्शियल फ्रीडम अचीव्ह केल्या जाऊ शकतं का? तर यस, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये प्रॉपर रोडमॅप आणि स्टेप सांगणार आहे, ज्या तुम्हाला पन्नासव्या वर्षी सुद्धा सुरुवात केली तर फायनान्शियल फ्रीडम, आर्थिक स्वतंत्र तुमच्या जीवनामध्ये मिळवायला तुम्हाला मदत करू शकते. म्हणून व्हिडिओ हा अतिशय युजफुल आणि इम्पॉर्टंट तुमच्यासाठी ठरणार आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्ही जर व्हिडिओ बघताय आणि जर तुमचे आई वडील किंवा काका, मामा, दादा पन्नासचे असतील तर नक्की त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हेल्प होईल वयाच्या पन्नासव्या वर्षी सुद्धा फायनान्शियल फ्रीडम जर्नी सुरू करायला. नमस्कार, माझं नाव आहे Pritam Patil, financial freedom wealth mindset coach, आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर. तुम्ही पन्नासचे आहात आणि अजूनही तुमच्याकडे जर एक करोड रुपये तुमच्या रिटायरमेंटसाठी किंवा तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचं passive income नसेल तर काळजी करू नका, कारण अजूनही तुमची वेळ गेलेली नाहीये. पुढचे दहा वर्ष सुद्धा तुमच्याकडे कमवायला आहेत जर तुम्ही ठरवलं तर, राईट? नाहीतर तुम्ही म्हणाल की नाही बाबा माझ्याकडून काय होणार आता, तर नाही, अजूनही दहा वर्ष तुमच्याकडे आहेत जर तुम्ही कमवायचं ठरवलं तर. आणि as per financial thumb rule ऐंशी वर्षाची लाईफ तुम्ही जगू शकता जर तुमच्या हेल्थवर, बाकीच्या सगळ्या गोष्टींवर प्रॉपर पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर. आता पन्नासव्या वर्षी जर तुम्ही सुरुवात केली तर फायनान्शियल फ्रीडम तुमच्या जीवनात आर्थिक स्वतंत्र हे तुम्ही कसं मिळू शकता हे आपण एक एक स्टेपनुसार बघूयात. आता स्टेप नंबर वन, पहिली गोष्ट तर सत्य स्वीकारा. सत्य स्वीकारा म्हणजे काय? बघा, आपण खूप साऱ्या अशा मिस्टेक करतो, आपल्याला कळत नाही आपलं इन्कम किती असायला पाहिजे, आपले खर्च किती असायला पाहिजे आणि आपल्याकडे रिटायरमेंटसाठी किती पैसा असायला पाहिजे. तर इथे मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, जे काही तुमचा घर खर्च आहे ना, as per financial thumb rule रिटायरमेंटचा corpus जर तुम्हाला काढायचा आहे की तुमच्याकडे तुमच्या रिटायरमेंटसाठी किती रुपये असायला पाहिजे, तर मी तुम्हाला सांगेल जो काही घर खर्च आहे इंटू थ्री हंड्रेड करा. म्हणजे काय, उदाहरणासोबत समजूयात.
पन्नास हजार तुमचं मंथली इन्कम आहे आणि पन्नास हजाराला इंटू थ्री हंड्रेड जर तुम्ही केलं तर होतात वन पॉईंट फाईव्ह करोड, दीड करोड रुपये तुमच्याकडे तुमच्या रिटायरमेंटसाठी असणं गरजेचं आहे किंवा तुमच्या फायनान्शियल फ्रीडमसाठी असणं गरजेचं आहे. तुम्ही याला रिटायरमेंटचा कॉर्पस म्हणा किंवा फायनान्शियल फ्रीडमचा तुमचा कॉर्पस म्हणा. जर तुमचं मंथली इन्कम एक लाख रुपये इंटू थ्री हंड्रेड केल्यानंतर तीन करोड होतात, थ्री सी आर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला ना पहिले तर फायनान्शियल फ्रीडम म्हणजे काय हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. आणि तुमचा घर खर्च जेवढा आहे महिन्याला तेवढं तुमच्याकडे न काम करता पैसा यायला पाहिजे. पॅसिव्हली पैसा तुमच्याकडे यायला पाहिजे, तुमच्या इन्व्हेस्टमेंट मधून म्हणा किंवा तुमच्या दुसऱ्या कोणत्या इन्कम सोर्स मधून म्हणा. आता let see की तुमचा घर खर्च आहे दर महिन्याला तीस हजार रुपये, राईट? तर तेवढे तीस हजार तुमच्याकडे काम नाही केलं तरी यायला पाहिजे. याला म्हणतात passive income, ना काम न करता सुद्धा, राईट? सो रिटायरमेंटचा कॅल्क्यु कॉर्पस किंवा फायनान्शियल फ्रीडमचा कॉर्पस कसा कॅल्क्युलेट करायचा तुम्हाला कळालं असेल. इंटू थ्री करा जो काही तुमचा मंथली घर खर्च असेल. Okay, next step number two, कमवायचं यंत्र पुन्हा सुरू करा. जर तुम्ही पन्नासव्या वर्षी थांबला असाल कमवायचं की अरे आता तर मी थांबलोय कारण की माझं जॉब गेलाय किंवा माझ्याकडे आता काही नाहीये करण्यासारखं, तर असं जमणार नाही. तुम्हाला इन्कम तुमचं सुरू करावं लागेल. आता मी तुम्हाला इथे सांगेल पन्नासव्या वर्षी फक्त जॉबच करून होणार का, तर नाही. येत्या दहा वर्षात जास्तीत जास्त कमवायला तुम्हाला शिकावं लागेल आणि कसे कमवू शकता हे तुम्हाला मी तुम्हाला इझी आणि एकदम सिम्पल स्टेपनी सांगतोय. बघा, खूप सारे ऑप्शन आहे मार्केटमध्ये. स्किल अपग्रेड करा. जो काही मागच्या पन्नास पंचवीस तीस वर्षाचा जो अनुभव आहे ना, त्या अनुभवाला वापरून सुद्धा पैसे कमवू शकता. एक लॅपटॉप वायफायच्या साह्याने या डिजिटल युगामध्ये साईड इन्कम सुरू करा तुमच्या स्किलला वापरून. नेटवर्क, तुमचं जे काही नेटवर्क बनलेलं आहे त्या नेटवर्कला वापरा. passive income ideas एक्सप्लोअर करा. रेंटल इन्कम, तुमच्याकडे जर काही प्रॉपर्टी असेल, काही जागा असेल, त्याला तुम्ही एक्सप्लोअर करू शकता, राईट? फ्रीलान्सिंग करू शकता, कोचिंग करू शकता. एखादं डिजिटल प्रोडक्ट तुमच्या अनुभवावर, तुमच्या अनुभवावर बेसिसवर तुम्ही डिजिटल प्रोडक्ट बनवू शकता, राईट? डिजिटल प्रोडक्ट बनवून सुद्धा विकू शकता. इन्कम वाढवण्यावर तुम्हाला काम करावं लागेल. इन्कम स्टॉप करून जमणार नाही, इन्कम तुमचं सुरू ठेवावं लागेल. स्टेप नंबर थ्री, गुंतवणूक म्हणजे तुमचं सेकंड बिझनेस. असं कन्सिडर करून चला की गुंतवणूक करणे म्हणजे काय, तुमचं सेकंड बिझनेस. कारण गुंतवणूकला आपण लक्ष देत नाही, जे की सगळ्यात मोठी चुकी करतो ज्यावेळेस कमावतो. म्हणून गुंतवणूक हा एक सेकंड बिझनेस आहे, कारण यातून तुमच्याकडे passive income न काम करता पैसा येणार आहे. कसा येऊ शकतो मी तुम्हाला सांगतो.
कमाई केली की गुंतवणूक करा, कमाई केली की गुंतवणूक करा, कमाई केली की फक्त खर्च करू नका. कारण पैसा काम करत नसेल तर तुम्हाला पुढचे दहा वर्षात तुमच्या पैशाला कामाला लावायचं आहे. म्हणून कमावले की त्याला गुंतवा. कुठे गुंतवाल? नॉलेज घ्या. कशाचं? S I P, mutual fund, proper पद्धतीने. कारण की गुंतवणूक काय आहे? तुमचा दुसरा बिझनेस आहे. तुम्हाला आता फक्त गुंतवण्यासाठी नॉलेज घ्यायचंय म्हणून घ्यायचं नाही. तुमचा बिझनेस आहे, बिझनेस आहे तर तुम्हाला त्याचं नॉलेज घ्यावं लागेल. स्टॉक मार्केटबद्दल नॉलेज घ्या, शिका, इन्व्हेस्टिंग कसं करायचं, passive income त्यातून डिव्हिडंड इन्कम कसं येऊ शकतं, पोर्टफोलिओ इन्कम कसं जनरेट होऊ शकतं, तुमच्याकडे ज्या काही प्रॉपर्टीज असेल त्याला रेंटवर द्या, त्यातून रेग्युलर इन्कम येऊ शकतं. येणाऱ्या दहा वर्षात तुम्ही जर या सगळ्या गोष्टी कमावून पैशाला गुंतवणूक केली, इन्व्हेस्टमेंटला बिझनेस म्हणून कन्सिडर केलं, हंड्रेड अँड टेन पर्सेंट सांगतोय, तुमच्या घर खर्चाला लागणारा इन्कम या गुंतवणुकीमधून सुद्धा येऊ शकतो. स्टेप नंबर फोर, खर्च आणि कर्जाचे नियंत्रण अतिशय इम्पॉर्टंट आहे. खर्च, जे काही अननेसेसरी खर्च होतात त्याला तुम्हाला कंट्रोल करावं लागेल, मॅनेज करावं लागेल. जे काही तुमचे महागडे रेट ऑफ इंटरेस्ट वाले लोन आहे त्याला लवकरात लवकर बंद करावं लागेल. लाईफस्टाईल तुमची जर तुम्ही खूप हाय लेवलला घेऊन गेला असाल, कमी करा, कट डाऊन करा, कारण की पुढच्या दहा वर्षात तुम्हाला फायनान्शियल फ्रीडम अचीव्ह करायचंय. साठला जरी तुम्ही फायनान्शियली फ्री झालात, होऊ शकतं, पॉसिबल आहे, तरी तुमच्याकडे पुढचे वीस वर्ष छान पद्धतीने पॅसिव्ह इन्कमच्या भरोश्यावर जगण्यासाठी राहतात, right? As per financial thumb rule ऐंशी वर्षाची ह्युमन लाईफ आहे, हे हे तुम्ही विसरू नका, राईट? सो घर खर्चासाठी मिनिमम जेवढा पैसा आपल्याला लागतो तेवढा आपल्याकडे यायला पाहिजे. तर कर्ज नसायला पाहिजे, ते तुम्हाला लवकरात लवकर नील करायचं आहे. आणि खर्च जे काही अननेसेसरी होत असेल, लाईफस्टाईलवर जास्त होत असेल, तो कमी करायला पाहिजे. Step number five, future secure करा. अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचा पार्ट आहे. अजूनही जर तुमची फॅमिली तुमच्यावर डिपेंड असेल तर तुमचं फ्युचर सेक्युअर करणं तुम्हाला गरजेचं आहे, किंवा तुमच्या स्वतःसाठी सुद्धा. जसं की हेल्थ इन्शुरन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. वय पन्नास आहे, आता घेऊ का? बघा, तुमची हेल्थ चांगली असेल तर तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स भेटेल, अदरवाईज भेटणार नाही. प्रीमियम जास्त येईल पण तरी घ्या, कारण की तिथून पुढे तुम्ही सेव्हिंग केलेली तुमची अशीच वाया जाऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल, किंवा हॉस्पिटलमध्ये नेऊन द्यावी लागणार नाही असं वाटत असेल, तर हेल्थ इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. टर्म इन्शुरन्स, तुमच्यावर जर डिपेंडंट लोक असतील, टर्म इन्शुरन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचसोबत जे काही तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट आहेत, ज्या काही तुमच्याकडे त्याचे पासवर्ड असतील किंवा त्याच्या सगळ्या गोष्टी असतील, त्या प्रॉपर एका जागी डिजिटली डॉक्युमेंटेड करून ठेवा आणि तुमच्या फॅमिलीला सुद्धा सांगून ठेवा, जेणेकरून त्यांना माहिती असणं गरजेचं आहे. जर आपल्याला कशाने काही झालं तर फ्युचर सिक्युअर करणे म्हणजे काय, आपण आपण नसताना सुद्धा त्यांना सुद्धा सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे, राईट? तर ह्या पाच गोष्टी महत्वाच्या मला असं वाटते नक्कीच जर तुम्ही फॉलो केल्यात आणि यावर जर काम केलं ना, तर पन्नास म्हणजे शेवट नाहीये हो. पन्नास व वय म्हणजे काही शेवट आहे का? नाही, ती तुमची सुरुवात असू शकते. पण आता मला वेळ नाही असे म्हणतात लोक.
हे कारण खूप जण देतात की आता मला वेळ नाहीये. सुरुवात आजच करा, मी तुम्हाला सांगतोय. मग तुम्ही साठला निवृत्त होऊ शकता जर तुम्ही ठरवलं आणि मी सांगितल्याप्रमाणे काम केलं तर, राईट? आणि लक्षात घ्या, जर तुम्ही खरोखर साठला फायनान्शियल फ्रीडम अचीव्ह करणार असाल, जरी तुमचं एज पन्नास असेल तरी कमेंटमध्ये लिहा फ्रीडम ॲट सिक्स्टी. काय लिहा? Freedom at sixty. आणि हंड्रेड अँड टेन पर्सेंट मला माहिती आहे की नक्कीच तुम्ही फ्रीडम अचीव्ह करू शकाल. तुमच्या आई वडिलांसोबत, तुमच्या मित्रमंडळीसोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना वयाच्या पन्नासव्या वर्षी जे लोक घाबरून गेलेले असतात त्यांना सुद्धा एक मोटिवेशन मिळेल आणि त्यांच्या जीवनात वयाच्या पन्नासव्या वर्षी त्यांना फायनान्शियल फ्रीडम, आर्थिक स्वातंत्र्य मिळवायला मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओचे नोटिफिकेशन माझे तुम्हाला येत राहील. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Signing off Pritam Patil. Jai Maharashtra. Thank you so much.